लाडानं गांडूर लाद घालायला आमच्या आणि घरात बाहेर काढायला आम्हाला काय करावं आम्ही?
ए, असलं काय नाही.
खोतांच्या रक्ताचं काय सांगता येत नाही.
ए, हे नाही नाही, ए खोताच का होतोस रे?
2 मिनिटं थांबव. अंकीला का बोलवायचं आहे? केळवणला लगीन ठरलंय आता.
दोघांनी बोलायचं.
मग आता लग्नानंतर, मग लग्नानंतर त्या जावायला आणि आहेर करायला लागणार माही आहे.
मग करायचं की करा नको.
अंकीला तेवढं बोलूया पहिला.
हट, काय बोलते बाई?
अगं
ए तू आवाज कमी कर रे, तू बोलूच नकोस.
अंकीला बोलली की तिला, अगं पण मी काय सांगालोय, अंकीला बोलवलं तर तिला एकटीला आहेर करायला लागतोय आत्ता.
अजून आई बाबा आहेत का नाही? काय काय बनवलंय पोटाला? गप की बाबा.
आणि लग्नानंतर जोडीनं बोल, ऐक, जोडीनं बोललीस तू एकटा आला तर ठीक जावाई, पण ती जी ननंद, तिचा भाऊ, त्यांच्या
हां हां, त्यांनी कसं आहे, काय उगाच बोलतोस रे? गप की, काय बोलतोस?
सगळ्यांना आहेर करायला लागेल.
मग करायचं त्यात काय, तुला काय कमी आहे रे?
असं नाही, कसं होतं आहेर विषय नाही, सगळेजण आले की अगं वेळ जाणार, वेळ जेवण तेवढं लोकांचं परत करायला पाहिजे.
तुला काय कमी आहे? हा उगाच काय बोलू नको. तुझं काय जायचं नाही वेळ.
तू
आम्ही लावतो की याच्यात, तू काय टेन्शन नाही. तुझ्या बायकोला करायला लागतंय म्हणून करतोस काय?
हे काय संबंध आहे?
मग
ही बी खोताची धावलात की.
खोताचं नाव घेऊ नको म्हणून सांगितलं. खोताशिवाय पान हलत नाही, लक्षात ठेव.
बर मी काय म्हणाल तो ऐक, अंकीला साडी बिडी सगळं व्यवस्थित हे करूया, तिला अगोदर दे काय काय म्हणतात केळवणला बोलवूया.
हा काय केळवण ते आता नकोच म्हटलं.
असं का?
लई केळवण झाले.
अजित बाबा बी लई
काय केला
तू बी बरोबर, तू जावाय बिवाई सगळ्याच घेऊन आयर मायर पान करायसाठी बरोबर तुझ्यावर ढकलला सोड.
का? तो बोलणार नाही. माझ्यावर का ढकलतोय तो?
मग ते नंतर बोलवला म्हणजे
माझ्यावर का ढकलतोय रे? बोलवीत आणि काय करणार? काय आमचं करतोय आम्ही करणार.
मग अंकिताला मग लगीन मग आपण जायचं ना काय हळदीला तर.
तुझं काय डोसक्यावर पडलायस काय?
अगं मला बोलू नाही,
बोलणं आता यायला ना, बोलून नाही तुम्ही घरात असतासा काय?
तसं नाही का, नाही नाही हळदीला यायला पाहिजे असं नाही.
तुमच्या पाठीमागं फिराव काय? मग मग सांगणार की हळदीला या, मुहूर्त मेढला या, सगळ्याला या म्हणून सांगणार.
अंकी अंकी नाही, मी सगळ्याला येणार. मी आणि मला आयर मायर बाहेर
ये की मग, ये की, यायलाच पाहिजे. ये की, ankita खास आहे, यायला पाहिजे तू.
अंकीसाठी येणार आहे मी, बाकी तुमचं कोणाचा काय संबंध नाही, मी अंकीसाठी आलोय.
होय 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 होय, याय पाहिजे. मामा एकच आहे का दहा आहेत? हे काय लागलं इथं? मारत नाही काय लागलंय?
हिचं काय सांग, हिचं काय
ते इथं पडलं काय? भाजी नीट करायचाच काय रे? बायकोला भाजी नीट करून घालता
तू करतेस भाजी नीट करायचं काम? सांगा रे कमेंटमध्ये कोणाचं काम आहे भाजी नीट करायचं, माझा आहे का हिचा आहे?
काय? आई बायकोच हे करायचं म्हणजे आनंदी ठेवायचं, ते एक भाजी नीट करून देते, कोण लोणी चिरून देते.
काय मिळतं हिला आनंदी ठेवायला?
बघ हे. हा हो
माझा आनंदीच आहे आणि हो बघ ते कसं गालातल्या गालात हसते तिथं उभं. नाही
नाही <laughs> लई चालू आहे हो. ह्याच्यावर काय काय लक्ष देऊ नकोस. हा मा चालू मा आहे, काय लक्ष देऊ नकोस.
जर मित्रांनो अंकिताच्या लग्नात
असलं लई मार.
अंकिताच्या केळवणचा व्हिडिओ ॲक्च्युली मला लवकर करायचा होता, पण आता काय आईनं आमच्या प्लॅनिंग केल्या नवीन नव्या जावाया सकट घरला बोलवायचं म्हणून. आणि फुललाय बघा चेहरा फुललाय.
फुलणार
खोतांचा कार्यक्रम म्हटलं की ह्याच्या चेहऱ्यावरती तेज आलंच.
येणारच येणार.
चांगलं ना
तुझ्यासारखं नाही रे, कार्यक्रम आले तर असं नाही, माणसाला हौस पाहिजे. खा आता गार कसं झालं उपीट.
कार्यक्रमाच्या हौसाचा काय संबंध नाही.
होय,
काही गोष्टी मला पटत नाहीत, त्या मी यांना पटवून सांगतो.
काय पटत नाही
तुझं वागणं असं सांग, असं अगं तू मला शिकव म्हणालोय.
माझ्या वागण्याचं तू का नको.
तुझं वागणं काय बदललं पाहिजे, तुझं म्हणजे तू मला सांग माझं, तुझं नाव. <laughs> आई मामा काय येणार आहे
याला आता थांब,
मला पत्रिका.
पत्रिका काढलंच नाही तुला कुठलं गाव? पत्रिका काढलं नाही आम्ही, तोंडी सांगणार आहे आणि यायचं. नाही सांगितलं तर यायलाच पाहिजे. मामा आहे, सगळ्या कार्यक्रमाला हजर पाहिजे.
तर नमस्कार मित्रांनो, आज सकाळी घडलेला एक प्रसंग जो तुमच्यासमोर आम्ही आज आणणार आहे. तर प्रसंग असा होता की आज आमची आई बाजारला गेलेली पप्पांच्या सोबत, म्हणजे माळवं, लुक ॲट दिस, असं माळवं आणायला गेलेली आणि मी ॲक्च्युली हातरुणात झोपलो होतो. मग पप्पांनी गाडीचा हॉर्न मारला. हॉर्न मारल्या मारल्या, ए ए इथं ये, इथं, हा इथं ये, इथं चर्चा करतो ना आपण घरातली लोक.
काय काय?
Come here at the time.
थांबा जरा, मी कामात कामात
बोलवाय तुझा धाक राहिलेला नाही काय?
तुझा आहे का नाही रे? तुझा धाक आहे का नाही?
तुझा धाक बोलव तिला.
कामात आहे मी, थांबा 2 मिनिटं.
तुझं ऐकल्यावर येत नाही आणि माझं कसं आहे का
ए इकडे.
आले, थांबा, आले.
अपमान येते आपणच.
अगं आई, तुला माहित नाही, तुझ्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतला जातोय घरी. असं नसते काय?
नंतर जर आठवलं का नाही, पावला पावलाला आठवल तुला पण आणि तिला पण.
होय, हे तुला मी हजार वेळा सांगितलंय, मारताना एकतर बोलू नको, नाहीतर बोलताना एकतर मारू नकोस. हां, उभी राहा इथं.
हां, बोला.
विषय तुझा आहे. काय झालं सकाळी
काय झालं?
सांग, तू सांग.
हे कमी आणि हे जास्त काय?
नाही घे, तुला घे भाई, खा. हां बोल.
मुलांची बस चुकलेली, मी सोडायला गेलेले. मला वेळ झाला यायला. आल्यावरती जरा टेकले, बसले, तर वेळ झाला एक 15-20 मिनटं. तर मग ह्यांचा हॉर्न आल्या आल्या मी गेले आवरायला. म्हटलं अजून आवरली नाहीस का म्हणून ओरडतील.
आता मला सांग, हॉर्न ऐकू आल्यावर आवरायला जायचं की दार उघडायचं?
दार उघडाय पाहिजे.
या हाताली पळत. अगं म्हटलं जा दार उघड.
तुला हे करायचं तर
मला काय म्हटली माहिती आहे काय? नाही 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 नाही, तुम्ही दार उघडा, मी अजून आवरलो नाही आणि मी जर आवरले नाही ना तर मग ते ओरडतील सगळे की अजून आवरले नाही काय करत.
तुमचं कसं असतं?
मी काय म्हटलो,
खरं बस चुकलीच कशी?
तुमचं कसं असतं? तुम्ही उघडायला गेला, सामान ठेवला, आत आला.
हा तिला बाजार उचलून आत घ्यायला लागणार ना.
मी जर बाहेर आले, मी जर बाहेर आले ना, मी भरपूर गोष्टीत
हा आणि मला काय
सगळं पेटवलं ते
अडकते.
म्हणत्या, आणि काय म्हणत्या
बाजार सगळं.
मी भरपूर गोष्टीत अडकते.
माहिती काय, सासू परफेक्ट टायमिंगला हॉर्न वाजवत्या बघ.
आम्हाला काय स्वप्न पडले का ही आत गेल्या ती?
मी
आणि ही बहीण असतेच कवा
होय,
मी भरपूर गोष्टीत अडकते.
दार उघडायला आणि हे काय ह्याचा प्रश्न येतोयच कुठं?
एकदा बाहेर आलं की सगळं आवरावरी करायला लागते.
पण मला काय म्हणायचं आहे, हे म्हणण्यापाठीमागं काय हेतू असेल?
त्यापेक्षा आवरून सगळं यायचं आणि देवपूजा करायची मी.
सासू परफेक्ट टायमिंगलाच हॉर्न वाजवत्या म्हणजे
मग तो काय, तू तर काय रस्त्यावर थांबू?
तसं तू काय तू तू असं आलीस आणि अचानक हॉर्न मारलीस ते काय तुझ्या ध्याना मनात नाही ग, पण हिच्या मनात असं का?
मग हिचं आवडलं नाही म्हणताना मनात आलं.
पण असं मनात का की परफेक्ट टायमिंगला हॉर्न वाजवा म्हणजे असं किती वेळा तू वागल्यास काय चुकीचं?
नाही बाबा, मी काय वागत बी नाही, मी बोलत बी नाही, मी चौकशी पण करत नाही.
मग काय चौकशी करण्यासारखं तर आई काही राहिलेलं नाही.
ते तुला माहिती, मला काय माहिती. उद्या तुला ती म्हटली म्हणजे तुला काय हे करायला पाहिजे ना.
मला बोलणं सुचना झाले आई.
बोलणं सुचना.
तुम्ही त्यानिमित्ताने हल्लासा हो.
बघितलीस?
हा म्हणजे तुझा व्यायाम पाहिजे म्हणताना, तुला सवय पाहिजे म्हणताना ती तुला उठवली.
हा, 10:30 वाजेपर्यंत आडवं पडतोय माणूस. हा, लॉकडाऊन मध्ये भाजी आणायला जात होता ना?
नाही नाही नाही,
हॉर्न मारल्या मारल्या चेहऱ्यावर तिच्या जे तेज होतं हिच्या, आत्ता हिने अडकलीत, मी दारच उघडाय जाणार नाही आहे हे.
कुणाच्या? हा का माझा योग नाही काय? तू काय सांगायलास?
हा हे त्याला माहित, हा मी आहेच ग.
मी दार फोडून आत आलो असतो, तू नाही उघडली असतीस तर.
हा नाही पण मला
अहो मम्मी, खंडूभाऊ आलतीत त्याच्या आधी किल्ली घ्यायला.
नाही नाही,
मग मी म्हंटल खंडूभाऊ आहेत बाहेर.
नाही नाही नाही, किल्ली मी दिलंय सर्जाला,
खंडूभाऊ ना, ए खंडूभाऊ.
माझ्या खिशातली किल्ली मी दिल्या सर्जाच्या हातात.
साफ साफ खोटं बोलते.
खोटाळी खोताची म्हटल्यावर खोटाळी काय
अहो विचारा खंडूभाऊंना, विचारा भाऊंना त्या.
खोटं म्हणलं तर नरड दाबेन.
ते भाऊ काय म्हंटले, किल्ली कुठे शोधाल ते त्याच्या आधी.
आई को
मग मी ते घाबरू नका, मी मारत नाही तुम्हाला.
तू बघ.
तू बघ काढू.
अव्वा अव्वा काय करतेस,
बघा, आईचं काम आहे ते, मी कसं करू?
हा
अव्वा काय करायलास?
अवा काय तुला कळत नाही काय? दोन पोरं झाली आणि बायकोला भीताईत.
मग मी आत गेलो, मी सगळं आवरलं, बाहेरचं आतलं, आणि
बायकोला नाही तुला भेटतो मी.
हा मला भीतो हात कशाला टाकलायस?
मग आत गेले मी. अहो, बाहेरचं
मारत नाही सोड.
आणि ते बाबाची काय भानगड ग?
झाडले, आतलं झाडलं.
काय
सासा खिशाची पॅन्ट घातली आज, सिक्स पॉकेट कुठलं ते
म्हणून तो काय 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 फोटो ठेवतात का काय ठेवतात, काय पैसे ठेवतात, काय पाकिट ठेवतात, काय ठेवतात मला काय माहिती.
टी शर्ट काय 65व्या वर्षात जवानी काय फुटाल्या.
मग काय
आणि नुसतं भाज्या आत आणून ठेवल्या तर एवढं बोलून दाखवाल्यात.
हा
पप्पा रोज यांना चहा करून देतात.
एवढं बोलून दाखवाल्यास म्हणजे सासूला रे तुरे
हा, दाखवायला
मला तुला म्हणाल्या उगाच भांडण लावू नको तिथं कार्य होतो म्हणजे भांडणार पाहिजे आम्ही सकाळी सकाळी.
स्पष्ट आवाज येतोय माझा. हा हं.
स्पष्ट म्हण.
ते नव्हे, फक्त भाजी आत आणून दाखवले तुम्ही बोलून दाखवायलायसा.
ए ते आता ठेव, तरुणपणी काय करत नाहीत, म्हातारपणी करतात.
हा,
म्हातारपणी बायको ही बायकोची साथ पाहिजेच.
मगाशी तुझ्या समोर मी म्हंटलो, एक लक्षात घे, मगाशी मी तुझ्या समोर काय म्हटलो हिला, तू असं वागायला चुकलीस. हिने मला काय बोलली, तू निघ.
हे दोन हात कशाला दिल्यात रे? हे दोन तुझे हात कशाला दिल्यात? तू मला काय
आणि लोक,
उठा बशा काढायच्या दोन हातानी कानाला धरून, बायकोचं एक ऐकत नाही म्हणून.
सांगायलायस? द्यायचं का हात परत एक?
हा,
मी एका मिनिटात मारतो का आई, लोक काय म्हणतील, महिलेवर अत्याचार, महिलेवर अन्याय.
मग काय काय म्हणत नाहीत, काय नाही म्हणत.
पण मी म्हणते तुम्हाला फक्त भाजी आत आणायला
मला आई असली, तुला सांगतो, असली इच्छा होत्या खान खान द्यायची.
कुणाला आयला?
ते
हं. मग तिकडं हात कर की रे माझ्याकडं.
तू आई विठ्ठल आणि रुक्मिणी आहे तू माझ्यासाठी.
हं. होय होय होय.
काय विचार करतेस, काय बोलतेस तू?
आणि माझ्यासाठी तुम्ही पती परमेश्वर ना.
ए तू कान धरू नको का त्याचं?
आ
परमेश्वराचं कान कोण धरलेलं बघितलं आजवर?
अरे लाडन असतं ते, लाडन ते पिरे भात.
हे आता काय
तुझ्या लाडानं गांडूर लाद घालायला आमच्या आणि घरात बाहेर काढायला आम्हाला काय करावं आम्ही?
ए, असलं काय नाही.
खोतांच्या रक्ताचं काय सांगता येत नाही
ए हे नाही नाही, ए खोताच का तू काढतोस रे?
नुसतं खोट्यावर चढून
का काढतोस? हा
फक्त भाजी आत
मला. काय
खोताचं काढतो तू ह्याच्यात पडशील.
आणण्याचा तुम्हाला त्रास झाला. मी काय काय करत असते.
ए मला त्रास झाला आई.
हा.
कशाचा?
मी आनंदानं बाहेर आलो, आनंदानं दार उघडलं,
बोलून का दाखवला? बोलून का
होय मग काय,
बाजार सगळं
दाखवला?
होय आत आत
माळवं सगळं घेतलो आणि
हा,
ठेवला.
आत आणून ठेवलो.
होय
एक काम सांगितलं तर ऐकत नाही माझं.
मी एक शब्द काय बोललो?
मी डोक्याला असं हात लावलो, अगं बाई माझं डोकं आज कसं काय बाहेर आला आणि भाजी.
कसं काय आला म्हणजे हिनं तोंडावर अगं
बघा, खुश झाले, खुश झाले. हा बघा,
मला लय आनंद झाला, पोरगा आलाय भाजी आहे आज तुझी.
एका मिनिटात हिनं घात केली.
असा खुश, असं खुश, असं खुश भाजी आणा.
दार वाजल्या वाजल्या उठून आत गेली.
पुढच्या मंगळवारी तुम्ही स्वतः जाऊन भाजी आणा.
तुम्ही जाय,
मी काय
आई वडिलांना त्रास देऊ नका.
हिला बी घेऊन जायला पाहिजे की भाजी आणायला.
मी आणतो, पप्पांना आवडतोय, एकत्र ह्यांना दोघांना जायला आवडतोय म्हणून हिनी जातात.
हा. होय.
कोण आणत नाही म्हणून हिनी जातात असं नाही आहे.
मग तुम्ही नुसतं भाजी आत आणला
नाही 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 बघ
मी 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 आणू शकतो.
तर एवढं बोलून दाखवालायसा.
त्या हे गाठ पडल्या त्या कोण दोन वहिनी,
हा,
हां
त्यांनी काय विचारलं, हा दोघं लवकर आज आला काय आनंद वाटला.
हां, मग छान आनंदमय वातावरण,
मग त्यांनी काय म्हटलं, नाही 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 नाही, आम्हाला फिरल्यासारखं होतंय, सकाळचं वातावरण छान असतंय, आम्हाला मस्त वाटतंय दोघांनी, म्हणून आम्ही दोघं बाजारात येतो.
फ्रेश वातावरण असेल म्हणून आम्ही दोघंजण येतोय. अगदी बरोबर. नाही मला हेच म्हणायचं आहे का, आता कसं आहे माहिती आहे काय, पप्पांना तुझ्यासोबत फिरायला आवडतंय, तुझ्यासोबत क्षण घालवायला आवडतंय.
गाठी भेटी होत्यात, बोलणं चालणं होतंय, आवडतंय. ते दुसऱ्याचं तू काय सांगू नकोस, कारण आमचं तर आवडतंय बाबा दोघांनी.
नाही नाही, पप्पांना आवडतंय की तुझ्यासोबत गेलं बाजारला, फिरलं, तुम्ही दोघं एकत्र वेळ घालवला, हे आवडतंय.
होय. त्यातनी का नाही मी काय सांगत नाही, सांगतोय.
पण ऐक की मला आवडायला पाहिजे ना हिच्यासोबत फिरायला.
हा ते उलट मी म्हणणार तो. हे बघ, माझं कसं, मी काय चहा
हा
मी काय करते तुम्हाला?
करायला सांगत नाही.
जरा थांब, महत्वाचा विषय आहे.
<coughs> मी चहा करायला सांगत नाही, बाजारात जायला सांगत नाही.
सांगत नाही तुझ्यासाठी पप्पा चहा करतात,
मला चहा आणून देतात.
काढा करतात, सगळं करून देतात.
होय, सगळं करून देतात. मग
तसं प्रेम पाहिजे ना.
तसं प्रेम पाहिजे, तसं वागलं पाहिजे, तसं सांभाळलं पाहिजे, तसं हे केलं पाहिजे, असं असतं.
हां अगदी बरोबर. नाही प्रेमावर आहे.
सगळ्या तर गोष्टी हातात आणून देतो की मी.
तू देणं, तू देऊन उपयोग नाही, मी दिलं पाहिजे तुला, म्हणजे माझं तुझ्यावर प्रेम आहे.
तिथंच चुकतोय मी तुम्हाला. हा हा, मग देत जा.
हा दे, इच्छा होत नाही माझी
किती देतास? अरे
देत जावा.
तुझ्या अशा बोलण्यानं, तुझ्या अशा वागण्यानं माझी इच्छा होत नाही, लक्षात ठेव.
मी असं काय?
मी.